नमस्कार धर्माधिष्ठीत हिंदू राष्ट्र स्थापन करपा खातीर सगळ्या काणकोणच्या हिंदू संघटीतगण कृतीप्रवण करपाच्या उद्देशान आम्ही हिंदू जनजागृती समिती तर्फे तसेच समविचारी हिंदुत्वनिष्ठ तर्फे आम्ही एक धर्मसभा आयोजित केल्ली आसा ही सभा श्री देवकी पुरुष देवस्थान पाटणे काणकोण हा बारा तारखेक सांजे पांच वरांचे त्यांना हा सगळ्या काणकोणच्या हिंदू बांधवांना आवाहन करता त्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येन ह्या सभेक उपस्थित राहून आपला हिंदू एकतेचा आविष्कार दाखवच बारा जानेवारी जी जाऊ तो जन्मदिवस तसंच स्वामी विवेकनंदाचा जयंती दीस हे औचित्य साधून बारा तारखेक देवगी पुरुष खोलात हिंदू जनजागृती या समिती तर्फे किंवा वेगवेगळ्या आपल्या काणकोण तालुक्यात वेगवेगळ्या ज्यो समिती आहेत त्या सगळे समितीक एक आव्हान असा की त्या दिसा सगळे समितींनी ह्या हिंदू जनजागृती समिती एकत्रित जावचे आणि देवस्थानचे जे जे कमिटीचे मेंबर असा किंवा देवस्थानचे लोक असा हिंदू जे लोक आसात जे पोळ्या सां खोलापर्यंत जे जे आपली देवस्थानं आहात त्या देवस्थानाच्या सगळ्या हिंदूंनी ह्या दिसाक मोठ्या संख्येन उपस्थित राहचे जेणेकरून आमकां ह्या काणकोण महालात जो ज्यो अडचणी येतात ज्यो ज्या आमच्या अडचणीच्या मात पडटा त्या अडचणीक एकत्रीकरण ज्या वेळ आमचे जावचे ना तोपर्यंत ताका मात करू शकचे ना त्या खातीर परत एकदां सगळ्यांक विनंती करता की जेणेकरून ह्या बारा तारखेच्या पांच वरांचेर बारा तारखेच्या बारा जानेवारी सगळ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित जेणेकरून आमची हिंदूची एकता किंवा आमची संघटीत आम्ही असतात किंवा आमच्या आम मुखार येणारी जी अडचणी असतात मात माती सहजरित्या करू शकतले म्हणून परत एकदा त्यांना सगळ्यांक आव्हान करून थांबता धन्यवाद नमस्कार ही जी सभा जागृती समिती समितीतर्फी आणि बाकीचे जे काणकोण वाढारात हिंदुत्वा खातट्टर कट्टर हिंदुत्वाखीर काम करता संघटना जु देव जी दोळं असतात की पर्यंत काम करतात सध्या आमची जी युवा पिढी तो पर्यंत आम्ही पावना जे वरिष्ठ आले त्यां खबर हिंदुत्वा हिंदुत्वाबद्दल गर्व आसा पण भरग्याचं असा ना असे नो पण आमचो ध्येय असा आणि ह्या ध्येयाक धरून दु, आम्ही फुडें हिंदुत्व आमचे कशें बळकट काणकोण वाढारा जे आमचे दुसरे जे ते आमचे गोंया पुरते जाऊ राज्यापुरते आणि देशापर्यंत जाऊचे न्या एक पाऊल पुढे आसा।, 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 आसा आनी आमी सगळ्याक जे युवा पिढी आसा जे एक आमचे हिंदुत्व जो अभिमान आसा त्या सगळ्या युवा पिढीन या सभेक आपलो उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन त्या दिसा येवचे बारा तारखेक ज्या दिसा मिजाऊचा पुण्य आसा आनीक स्वामी जो सुद्धा दीस आसा म्हणत भुरग्यांनी येवचे सांजेच्या पांच वरांचेर सगळ्याक माझी आपण असं सगळ्यात सर ही फक्त काणकोणपुरती उरतली का गोयभर असतं सभा काणकोणपुरतीच ही काणकोणापुरतीच आणि याचं वर्ष काढपाचा उद्देश नाही गेल्या ज्या वेळ एक वातावरण तयार झाले आमच्या काणकोण तालुक्या भीत त्या वेळ हिंद हिंदवी सवराय संघटनेच्या मार्फत एक मोठा लढा दिला आणि तो लढा असं प्रकारे तयार झाला की तो भारत आपल्या गोयभर पसरलो गेलो म्हणजे हंगच्यान पेडण्यापर्यंत सगळ्यांक कळ्ळें की बाबा हिंदुत्वा खात कोणीतरी फुडें सरतात म्हणून आणि आमच्या काणकोण तालुक्यात जी आमची ठिणगे पेटयल्ली असा ती गोंया भितर पसरली असा आणि अशा प्रकारचे आमच्या जा ज्या वेळे आमच्या गोयाचे राज्य केले ते आमच्या काणकोणातल्यानं ते निष्पन झाले आहे स्वातंत्र्य सैनिकां तयार केले आणि थिंचां स्वातंत्र्य मिळले असा आणि तशीच प्रकारची ही जी ह्या संघटना पळय ही सगळी संघटना आपण जावन जण एक दिवपाचो देऊ विचार असा की जेणेकरून आमके खंच अडचणी आसा पळय त्या अडचणीचे मात आमी सोपे जातले म्हणून ही सगळी संघटना एकटेन त्या दिसा जातल्यो अशी आम्ही अपेक्षा करतात आणि सगळ्यांनी जावचे अशी आमची अपेक्षा काणकोणचे देवालय तुम्ही मेसेज पवली का बसले कामच्या हय सगळ्या गावातल्या जे जे देवळं असा त्या देवळाच्या प्रतिनिधी आहात त्या प्रतिनिधींना सगळ्यांनी सांगले असा ज्या वेळेचे हिंदवी स्वराज संघटने ज्या आम्ही सगळे देवस्थानांना बसून मेळले आणि ते लोक आयल्ले त्याच पद्धतीने ही सुद्धा तशाच प्रकारची सभा की हे मुखारे आम्ही विचार विनिमय खातीर ही सगळ्या देवस्थानाच्या सगळ्या सभासदांनी किंवा सगळे ज्या त्याच्या वांगडे आसा त्या सगळ्यांनी ह्या सभेक उपस्थित राहचे अशी आमची विनंती असा वक्ते बीन कोण हांगा जो हिंदू संघटन मेळाव जातलो त्या मेळाव्या भितर बजरंग दलाचे राष्ट्रीय फुडारी जे असतात नितीन फळदेसा श्री नितीन फळदेसा ते एक वक्ते तशेंच हिंदू जनजागृती समितीचे नॉर्थ गोवाचे हे जे असं समन्वयक असतात श्री गोविंद चोडणकर हे उपस्थित असतात हेंचे दोघांचे जहाल आनीक आमकां संघटीत दृश्टीन जे विचार आसतले ते सगळी उपस्थित जनमानसा पसरचे आनी आमी हिंदुंनी एक जा હ્યા દૃષ્ટિ હ્યા વિચાર ખૂબ મહત્વ આસતો સંખ્ય સગસ્થિત રાવ છે અવન